माझे पूर्ण नाव यशस्वी युवराज रामटेके. मी मीनाताई माध्यमिक विद्यालय नवगडा येथे वर्ग 10वीची विद्यार्थिनी आहे. तर मी आज तापमान कमी करणारे संयंत्र बनवलेले आहे, म्हणजे टेम्परेचर रिड्युसिंग डिव्हाइस. तर याचा उपयोग आपल्याला खूप याच्यामध्ये होऊ शकतो. जसे की गरीब लोक असले तर AC, cooler यासारखी वस्तू घेऊ शकत नाही. यासाठी आपल्याला टेम्परेचर रिड्युसिंग डिव्हाइस हा खूप उपयोगी पडतो आणि याचा आपल्याला कसलाही खर्च वगैरे लागत नाही. त्याच्यातून जी हवा येते ती खूप थंड हवा बाहेर येते. आपण याला लावासाठी इथं प्लायवूड घेतला आहे. त्या प्लायवूडला बॉटलच्या आकारा एवढा बॉटलच्या आकारा एवढा होल पाडला आहे आणि बॉटल्स त्याला चिपकवले आहे आणि याला पॅक केलं आहे. आपण हा मिनी कूलर याच्या अंदर टाकायचं.
म्हणजे जी हवा येणार ती कशी येणार?
थंड.
हा, कुठून जाणार? ब्रॉड याच्यातून ती शिरणार आणि ती कॉम्प्रेस होऊन काय होणार बेटा? छोट्या जे नॅरो एंड आहे त्या नॅरो एंडमधून बाहेर पडेल, तर येणारी हवा ही कशी होईल? कॉम्प्रेस होऊन येईल आणि त्यामुळे तिचं तापमान काय होईल? आपोआप कमी होईल. 2 ते 5 डिग्री सेल्सिअस तापमान या माध्यमातून कमी होऊ शकते. म्हणजे साध्या जर आपण पाहिलं तर यशस्वीला या माध्यमातून साध्या कूलरचं इथे आपल्याला दिसून राहिलेलं स्ट्रक्चर. एक बॉटल घेतली तिने आणि बॉटलमधून हवा पास केली असता तिला असं दिसलं की ब्रॉड याच्यातून जर हवा जात असेल आणि ती नॅरो याच्यातून जर एंडमधून बाहेर पडत असेल तर ती कॉम्प्रेस होऊन बाहेर पडत आहे, म्हणजे ती थंड होऊन बाहेर पडत आहे. आणि त्यामुळे तिने अशा पद्धतीने या माध्यमातून म्हणजे विकसित भारत बिल्डेथॉन या उपक्रमाच्या माध्यमातून हे इथे व्हिडिओ सॉरी मॉडेल बनवलेलं आहे. तर खूप सुंदर असं आयडिया आहे तिने. इथे म्हणजे प्लास्टिकचं मॅनेजमेंट सुद्धा होऊन राहिलेलं आहे. प्लास्टिक बॉटल ज्या म्हणजे बिना पाण्याचा कूलर, पाण्याचा इथे वापर होत नाहीये आणि टेम्परेचर रिड्यूस होऊन राहिलेलं आहे.
माझे पूर्ण नाव आदेश कर्जत नांदणे. मी वर्ग 9वीतील विद्यार्थी आहे. आमच्या शाळेचे नाव मीनाताई माध्यमिक विद्यालय नवगडा. मी केलिडोस्कोप बनवले आहे, ज्याचा वापर मोठ्या मोठ्या डिझाईनमध्ये केला जातो.
यासाठी काय वापरलं आहे तू?
3 सपाट 5 आरसे.
3 सपाट आरसे वापरले, लांबीचे दिसून राहिलेले आहेत. त्याला एकमेकाला चिपकवलं आहे. त्यांनी त्रिकोणी असं बनवलेलं आहे स्ट्रक्चर, त्रिकोणी स्ट्रक्चर बनवलेलं आहे.
हा, आणि यामध्ये समजा आपण काही मणी वगैरे टाकले तर दुसऱ्या होलमधून पाहिलं असता आपल्याला खूप साऱ्या डिझाईन्स इथे दिसत आहे. बघू शकता तुम्ही, खूप साऱ्या वेगवेगळ्या डिझाईन ज्या वॉलपेपरवर किंवा बेडशीटवर किंवा भिंतींवर आपण वापरू शकतो. वेगवेगळ्या जे आपले जे टेबल क्लॉथ आहे किंवा जे खाली गालीचे वगैरे असतात त्यावर सुद्धा हे या माध्यमातून, कॅलिडोस्कोपच्या माध्यमातून डिझाईन तयार होऊ शकते. त्याचबरोबर अजून हा काय आहे बेटा?
पेरिस्कोप आहे, ज्याचा वापर पाणबुडीमध्ये होतो.
हा, पेरिस्कोप कशापासून बनवलेला आहे? खरडा दिसून राहिला आहे तुम्हाला. सोबतच दोन सपाट आरसे लावलेले आहे. एक आरसा इथे लावलेला आहे आणि एक आरसा इथे लावला आहे. समजा या आरशातून आपण वरचं, खालच्या आरशामधून जर बघितलं तर आपल्याला वरची वस्तू दिसते. म्हणजे हे आपण कुठे वापरतो म्हणजे याला आपण?
पाणबुडीमध्ये.
आणि अजून भूपृष्ठाखाली वस्तूंची टेहळणी करण्यासाठी वगैरे बंकर्समध्ये याचा वापर केला जातो. तर हा पेरिस्कोप हा विद्यार्थ्यांनी बनवला आदेशनी आणि हा कॅलिडोस्कोप सुद्धा त्यांनी या माध्यमातून, या बिल्डेथॉनच्या माध्यमातून आता इथे त्यांनी तयार केलेला आहे.
माझे नाव रितिका गणे. मी वर्ग पाचवीचा विद्यार्थी आहे. मीनाताई माध्यमिक विद्यालय, नौकडा.
तो हा फॅनचं मॉडेल तयार केलेला आहे. याचं मॉडेल या पद्धतीने राहणार आहे की हा जसा इथं फॅनचं स्ट्रक्चर आहे, या मोटारला इथून पण ते स्ट्रक्चर तो लावणार आहे आणि त्या स्ट्रक्चरच्या माध्यमातून तो म्हणजे हा फॅन आपण पाहतो की फक्त अर्ध्या लोकांना हवा पुरवतो जेव्हा फिरतो तेव्हा, परंतु जेव्हा या दिशेनं सुद्धा जर आपण असं स्ट्रक्चर इकडे लावले तर संपूर्ण घराला, संपूर्ण कुटुंबाला तो हवा पुरवेल. जेव्हा म्हणजे अर्ध्या लोकांना हा हवा फिरून राहिला आहे तर अर्ध्या लोकांना इकडलं जे स्ट्रक्चर लावणार आहे फॅनचं तो हवा फिरवणार आहे. तर या पद्धतीने याची आयडिया आहे ऋतिकची, वर्ग पाचवीचा विद्यार्थी आहे, मीनाताई माध्यमिक विद्यालयाचा सहावीचा. आणि त्याला हे आयडिया आता इथे विकसित भारत जे बिल्डेथॉन आहे या माध्यमातून त्याला ही कल्पना सुचली की आपण जर फॅनला जर असं स्ट्रक्चर एकाच मोटरवर इकडे लावलं तर नक्कीच तो आपल्याला कामी पडेल.
मेरा पूर्ण नाम संजना राजू पावड़े है. मेरे स्कूल का नाम मीनाताई माध्यमिक विद्यालय है. हमने ये प्रत्यय उपसर्ग का चार्ट बनाया है, जिसमें उपसर्ग ऐसे शब्द जो किसी शब्द से पूर्व जुड़कर उसके अर्थ में परिवर्तन कर देते हैं या अर्थ में विशेषता लगा देते हैं, जैसे प्र प्लस हार, प्रसार. प्र ये उपसर्ग है, हार ये मूल शब्द है, प्रहार ये यौगिक शब्द है. प्रत्यय ऐसे शब्दांश जो किसी शब्द के अंत में जुड़कर उसके अर्थ में परिवर्तन कर देते हैं, जैसे दुकानदार प्लस दार। दुकान ये मूल शब्द है, दार ये प्रत्यय है। दुकानदार यौगिक शब्द, जैसे चल के सामने उपसर्ग लगाकर अचल, चल के पीछे प्रत्यय लगाकर चलना बन जाता है। वैसे मान के सामने उपसर्ग लगाकर अपमान हो जाता है और मान के पीछे प्रत्यय लगाकर, जैसे मान के पीछे ना प्रत्यय लगाकर मानना हो जाता है।
आपण बिल्डेथॉन, विकसित भारत बिल्डेथॉन हा जो उपक्रम आहे शासनाने राबवलेला, भारत सरकारने, त्या माध्यमातून आपण बघत आहोत की ज्या आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये ज्या समस्या येतात त्या समस्यांवर आपल्याला विचार करून त्याचं आपल्याला एक मॉडेल तयार करायचं आहे, आपल्याला क्रिटिकल थिंकिंग करायची आहे, आपल्याला त्याची क्रिएटिव्हिटी आपल्याला त्या माध्यमातून दाखवायची आहे. उदाहरणार्थ हा समजा फॅन आहे, हा फॅन आपल्याकडे सगळ्यांकडे आहे. हा फॅन, या फॅनला आपण नेहमी आपण पाहतो की अर्ध्यांना तो हवा देतो, अर्ध्यांना देत नाही. समजा आपण इकडून जर आपण असं स्ट्रक्चर लावलं, असं स्ट्रक्चर जर आपण या साईडने लावलं तर तो या बाजूने हवा देईल सगळ्यांना आणि परत इकडला जो लावलेला आहे तो या बाजूने सगळ्यांना हवा देईल. म्हणजे हा फॅन, एक फॅन सगळ्या घराला म्हणजे सगळ्या घरातील जेवढे कुटुंबातील सदस्य आहेत त्या सर्वांना तो हवा पुरवेल. तर अशा प्रकारचे जे छोटे छोटे जे आपल्याला समस्या येतात दैनंदिन जीवनामध्ये, या समस्यावर आधारित आपल्याला इथे मॉडेल्स म्हणजे आपली आयडिया, इनोव्हेशन्स आपण तयार करायचे, आपले विचार करायचे आहे, आपल्याला चिकित्सक विचार करायचा आहे की आपल्याला जी समस्या निर्माण झालेली आहे त्याच्यावर आपण काय काय करू शकतो. समजा एखादी बॉटल आपल्याला आजी आजोबासाठी तयार करायची आहे, पाण्याची बॉटल, तर आपण त्याच्यासाठी साधी बॉटल घेऊन जमणार आहे का? आजी आजोबाला म्हणजे म्हातारे लोक आहेत, तर मग त्यांच्यासाठी.
नाणे, शाळेचे नाव मीनाताई माध्यमिक विद्यालय नवकडा. हा आम्ही हजेरी बोर्ड तयार केलेला आहे. मुले स्वतःची हजेरी स्वतःच लावतात.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ, मुले प्रेझेंट असले की असं प्रेझेंट करायची, मुले अबसेंट असले तर अबसेंट करायची.
पी, पी. जसं तुझं नाव काय आहे? प्रज्ञा. हा, तू कुठे आहे? हा, प्रज्ञाचं पी, प्रेझेंट असले तर पी आणि अबसेंट असले तर हा ए कर दाखवायचं. असं पूर्ण वर्गाची या पद्धतीने स्वहजेरी बोर्ड विद्यार्थ्यांनी तयार केलेला आहे आणि ते या माध्यमातून आपली दैनंदिन हजेरी इथे लावत असतात.